आज या क्षणी नाही ठरवलं तर येणारी पुढची 10 वर्ष ही आज सारखीच निघून जातील. आज 30 डिसेंबर आहे, म्हणजेच वर्षाचा फक्त शेवट नाही, तर आज तुमचा सवयींचा, निर्णयांचा आणि तुमच्या धाडसाचा निकाल आहे. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज पाहता पाहता 53वा दिवस आहे आणि आजचा हाच विषय आहे की आयुष्याचा आपण आज निर्णय नाही घेतला तर येणारं आयुष्य आपलं कधीच बदलू शकणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज या क्षणी नाही ठरवलं तर येणारी पुढची 10 वर्ष ही आज सारखीच निघून जातील. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजमध्ये आज आपण हेच पाहणार आहोत. आज तुम्ही फक्त तारीख बदलणार आहात का, की येणारं आयुष्य सुद्धा? आता पाहता 2025 हे वर्ष सरते शेवटी आलेलं आहे. भरपूर जणांनी तर आपल्या आयुष्याचा अजून गोलही ठरवलं नसेल. कुणी कुणी असे जर असतील, माझा हा video पाहत असतील, तर या क्षणी तुम्ही तुमच्या आयुष्याचं सर्वप्रथम गोल ठरवा. नुसतंच गोल ठरवू नका, तर आज या सोशल मीडियाचं माध्यम अवेलेबल आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की सोशल मीडियाचं माध्यम, गुगल, ChatGPT, इंटरनेटचा वापर आपल्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी करा. सर्वप्रथम तुम्हाला काय येतं, तुम्हाला आयुष्यामध्ये काय प्राप्त करायचं, तुम्हाला काय आवडतं, जर तुमच्याकडं कोणती स्किल नसेल तर या क्षणी आयुष्याचा निर्णय घ्या. तुम्हाला काय करायचं आहे पहिले तर सर्वप्रथम आयुष्याचा निर्णय घ्या, विचार उच्च बनवा, तब्येतीला चांगलं बनवा आणि येणारं आयुष्य जर तुम्हाला बदलायचं असेल, या क्षणी वही आणि पेन घ्या, त्यावरती लिहा की मला हे बनायचं, त्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी लिहा आणि दररोज त्याच्यासाठी वेळ द्या आणि येणारे आयुष्य पूर्णपणे बदलून टाका. आज या क्षणी आयुष्याचा एकच निर्णय पुरेसा आहे, स्वतःची जिम्मेदारी घ्या. सर्वप्रथम स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःच्या स्वप्नांशी प्रामाणिक राहा. स्वतःचं आजवर जर स्वप्न असेल तर उत्तम आहे, नसेल तर या क्षणी वही आणि पेन घ्या. आपली आर्थिक परिस्थिती, आपलं वय, साऱ्या गोष्टींचा विचार करा आणि आयुष्याचं एक गोल ठरवा. कितीही छोटं का असेना, तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या वयानुसार, तुमच्याकडे आहे त्या अवेलेबिलिटीनुसार एक स्वतःचं एक स्वप्न ठरवा आणि त्यानुसार दररोज दैनंदिन जीवनामध्ये त्या गोष्टीला वेळ द्या. ती गोष्ट कितीही अवघड असेल, 30 दिवसाचा, 60 दिवसाचा, 90 दिवसांचा, 365 दिवसांचा एक प्लान आखा किंवा दररोजचा एक प्लान आखा आणि येणाऱ्या 365 दिवसामध्ये तुम्ही तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाका. आयुष्य हे भरपूर साऱ्या गोष्टी एकदाच आत्मसात केल्याने बदलत नाही. आपण ऑलराऊंडर असू शकत नाही. एकच गोष्ट ठरवा, एकच ध्येय ठरवा, त्या गोष्टीसाठी पूर्णपणे डेडिकेशन आत्मसात करा आणि त्या गोष्टीमध्ये आयुष्यामध्ये पुढे जा.
आज या क्षणी जर तुम्ही आयुष्याचा निर्णय ठरवलात तर येणारी पुढची 10 वर्ष ही पूर्णपणे बदललेली असेल. गोष्ट खूप छोटीशी असती. सवयी बदला, आयुष्याचा दृष्टिकोन बदला. तुमचे हात पाय जर तुम्हाला सहाय्य करत असतील, तुम्ही जिवंत असाल, दोन वेळचं चांगलं जेवण जेवत असाल, हा मोबाईल मी ज्याच्यावरती व्हिडिओ टाकलेला आहे, तुमच्याकडे स्मार्टफोन आहे, म्हणजे या जगातील 50% लोकांपेक्षा खूप तुम्ही सुखी प्राणी आहात. मी हे वाक्य माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. सांगण्याचं हेच कारण आहे की जर या गोष्टी तुमच्याकडे असतील तर या जगामधली कोणतीही गोष्ट तुम्ही घरात बसून इंटरनेटच्या माध्यमातून आत्मसात करू शकता. सर्वप्रथम आयुष्याचा गोल ठरवा. जगामध्ये प्रत्येक व्यक्तीने स्वतःसाठी पैसा हा कमवलाच पाहिजे. पैसा फक्त चैनीच्या गोष्टी खरेदी करण्यासाठी नसतो, तर आपल्या आयुष्याची आपणच जिम्मेदारी घ्यायला हवी. एका वयानंतर प्रत्येकाचे आई वडील हे वयस्कर होतात आणि आपल्या स्वप्नांची जिम्मेदारी दुसऱ्यांच्या खांद्यावरती का? आपली स्वप्न ही आपणच पूर्ण करा. स्वतःसाठी पैसा कमवा. स्वतःचा आनंद असेल, चैनीच्या वस्तू असेल, एखादी गोष्ट तुम्हाला शिकायची असेल, आत्मसात करायची असेल, आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल किंवा तुमची तब्येत तुम्हाला साथ देत नसेल आणि तुम्हाला उत्तम आहार करायचा आहे, तुम्हाला जिम लावायची आहे, तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे, सध्याच्या काळात प्रत्येक गोष्टीसाठी पैसा हा लागतच असतो. तुमचं वय काही पण असो, काळ हा पूर्णपणे बदललेला आहे. कोणतीही एक छोटीशी कला, छोटासा व्यवसाय आत्मसात करा. आजच विचार करा, या क्षणापासून आयुष्याची सुरुवात करा आणि 365 दिवस त्याला सातत्य ठेवा. कोणतीही गोष्ट ही परफेक्ट नसती. तुमचं जेव्हा एखाद्या गोष्टीप्रती सातत्य असतं तेव्हा ती गोष्ट आपोआप परफेक्ट व्हायला लागती. परफेक्शनची परिभाषा या पूर्ण जगामध्येच नाहीये. परफेक्ट झाल्यावर मी माझं हे सुरू करेल, मी ते सुरू करेल, असं कधीच होऊ शकत नाही. पुस्तक वाचून किंवा एखादी गोष्ट व्हिडिओ पाहून आपण परफेक्ट होत नाही. त्या त्या क्षेत्रामध्ये जेव्हा आपण स्वतः उतरतो आणि ती गोष्ट करायला लागतो तेव्हाच आपण चुकत चुकत जे शिकतो ते खरं शिक्षण असतं. अशी कोणतीच गोष्ट नाही की जी आपण परिपूर्ण झाल्याच्या नंतरच सुरुवात करू. हां, थोडंसं प्रिपरेशन करून तुम्ही सुरुवात करेल म्हणत असाल तर ही गोष्ट योग्य आहे, पण मी पूर्ण शिकल आणि नंतरच सुरुवात करेल ही गोष्ट अयोग्य आहे, पूर्णपणे अयोग्य आहे. थोडंफार ज्ञान असेल त्या गोष्टीचं आणि तुम्ही ती सुरुवात करू इच्छित असाल तर वेळ वाया घालू नका. जे दिमागात आलं ते प्रत्यक्ष आयुष्यामध्ये उतरवा आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावरती उभं राहा. स्वतःचे पैसे स्वतः कमवा, ते कसे खर्चायचे हेही स्वतः ठरवा. तेव्हा तुम्ही पूर्णपणे इंडिपेंडंट बनणार. आणि ज्या दिवशी प्रत्येक व्यक्ती, स्त्री पुरुष, LGBT कम्युनिटीतला प्रत्येक व्यक्ती हा स्वावलंबी बनतो, स्वतःचे पैसे स्वतः कमवतो, त्या दिवशी आपणच नाही, आपलं राष्ट्र, जग सगळेच जण प्रगती करतात. स्वतःची प्रगती ही जगाची प्रगती असते, जगाची प्रगती ही आपली प्रगती नसते. हे वाक्य लक्षात ठेवा. आपली प्रगती ही जगाची प्रगती असते. भरपूर लोकांमध्ये खूप सारे क्षमता असते, खूप साऱ्या क्षेत्रांमध्ये त्यांच्याकडे खूप सारं चांगल्या प्रकारचं नॉलेज असते, ज्ञान असते, परंतु आपण ते ज्ञान आजपासून सुरूच करत नाही.
पाहता पाहता 2025 हे वर्ष पूर्णपणे संपलेलं आहे आणि ज्यांचं ज्यांचं हे वर्ष वाया गेलेलं आहे त्यांनी एकच गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये 10 गोष्टी करण्याची गरज नाहीये. एकच आयुष्याचा निर्णय घ्या आणि त्या निर्णयावरती ठाम राहा. त्या गोष्टीला सवयीमध्ये रूपांतरित करा आणि 365 दिवस न थांबता 2026मध्ये त्या गोष्टीवर कार्य करा, त्या गोष्टीला वेळ द्या, ती गोष्टी शून्यापासून 100पर्यंत शिका आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून पैसे कमवायला सुरुवात करा. प्रत्येकाने इंडिपेंडंट बना, स्वावलंबी बना. स्वतःच्या कलेतून, स्वतःच्या ज्ञानातून जे आत्मसात करायचं ते आत्मसात करा, चार पैसे कमवा आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये पुढे जा. आपण आयुष्यामध्ये का मागे राहतो? आजचा आपला एक ठाम निर्णय येणाऱ्या आयुष्यातले 5 ते 10 पूर्ण पूर्ण आयुष्यच बदलतो. फक्त 5-10 वर्षच नाही, पूर्ण आयुष्य बदलतो. आणि आज आपण फक्त 31 डिसेंबरला सणासारखं साजरं केलं आणि पुन्हा फक्त कॅलेंडरचं पान बदललं तर आपलं आयुष्य तसंच राहतं. आयुष्य बदलायचं असेल फक्त कॅलेंडरचं पान बदलू नका, एक तारखेची वाटही पाहू नका. या क्षणी एक वही आणि पेन घ्या. अगोदरच तुम्ही काही करत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे, ती गोष्ट दररोज नक्कीच करा, परंतु येणाऱ्या आयुष्यामध्ये मागील चुका ह्या पुन्हा करू नका. वही आणि पेन घ्या, त्यावरती तुमचं स्वप्न, तुमचं गोल काय करायचं ते लिहा आणि त्या गोष्टीला सवयीमध्ये रूपांतरित करा आणि आपल्या आयुष्यामध्ये दररोज अविभाज्य घटक बनवा. हळूहळू ती गोष्ट तुम्हाला पूर्णपणे यायला लागेल. तुम्ही त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं ज्ञान अर्जित करसाल आणि येणाऱ्या आयुष्यामध्ये पुढे जासाल. तुम्हाला जर माझा हा video आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.